ताई, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील तुम्ही अ, साई भंडारा जो हा भांडूपमध्ये राबवला जातो त्या सेवेसाठी तुम्ही यावर्षी देखील आलेला आहात दरवर्षीप्रमाणे आणि साईंचं दर्शन देखील तुम्ही घेतलं.
जी.
प्रथमतः मला सांगा की साईंकडे तुम्ही काय मागितलंय?
खूप खूप आशीर्वाद मागितले माझ्यासाठी आणि विभाग सगळ्यांसाठी, की सगळ्यांना सुखरूप ठेवावं, सगळ्यांना सुखी ठेवावं, एवढंच आशीर्वाद मागितले आहे.
आणि आज अ, तुम्ही इकडे सर्वांना अ, इकडे सहभागी देखील वाढलत देखील तुम्ही आहे, तर काय सांगणार याबाबत?
जे अ, भंडाऱ्यात सेवा करणं हे मला खूप आवडतं आणि लहानपणापासूनच अ, साईंची सेवा अ, मी करतच आले आहे. म्हणजे माझ्या आजीने आमच्याकडे अ, घरी भंडाऱ्याला पालख्या पालखी येतात, तर तेव्हापासूनच सवय आहे की भंडाऱ्यात सेवा करायची आणि ही माझी सगळ्यात आवडती गोष्ट आहे की अ, सेवा करावी. कालही अ, इथे भाजी चिरायला आले होते, सगळ्यांना भेटले आणि आज आता भंडाऱ्यात आहे सगळ्यांना सेवा करायला.
अ, मॅम, आता या पलीकडे की तुम्हाला अ, राजकारणाचा जो वसा आहे तो आजी आजोबांकडून बाळकडू म्हणता येईल तो तुम्ही घेतलेला आहे, तर हा प्रवास आता नेमका तुमचा कसा आहे सध्या जो आहे?
अ, खूप छान आहे. अ, लोकांची जे वॉर्मथ आहे ते अ, आधीपासूनच, अ, जेव्हापासून मी अ, कामाला सुरुवात केली आहे तेव्हापासून जेव्हाही लोकांना भेटते तर त्यांची जे एक्सेप्टन्स आहे माझ्यासाठी ती खूप छान राहिली आहे आणि लोकांना भेटून, सगळ्यांना भेटून मला खूप आनंद होतो. आणि अ, तेच आता ते जे I cannot say it is different, पण अ, आहे ते जे प्रोसेस आहे ती सेमच आहे, जे रिलेशन्स आहे ते सेमच आहे. जसं अ, तेव्हाही भेटत होते, पुढेही तसंच भेटत राहणार आहे सगळ्यांना.
अ, मॅम, अजून एक प्रश्न, जेव्हा तुम्ही प्रचार करत आहात तर प्रचारापेक्षा एक वेगळं चित्र पाहायला मिळतं की लहान मुलांचं आणि तरुण पिढीचं फॅन फॉलोईंग म्हणजे तुमच्याकडे जास्त वाढता कले, तर एक तरुण तडफदार नेतृत्व तुमच्याकडे पाहिलं जाणार आहे, तर या तरुणांकडून तुम्हाला काय संदेश मिळतो आणि या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
ते जे अ, प्रेम लहान मुलांकडून मिळतं त्याच्याने जी स्ट्रेंथ मिळते, जे अ, जॉय, हॅपीनेस मिळतं, जे सॅटिस्फॅक्शन मिळतं, ते दुसरीकडे कुठे भेटू शकत नाही. तर त्यांच्यामुळे अ, खूप जास्त असं एनर्जेटिक फील होतं की अ, जरी मी तरुण आहे पण त्यांना बघून अजून प्रोत्साहन मिळतो की बाई नाही, अजून we can go ahead. आणि अ, जे बाकीचे आहेत अ, माझ्या एज ग्रुपचे, त्यांना त्यांच्याबरोबर वाईब करायला अ, छान मिळतं, कारण अ, कसं आहे, सेम एज ग्रुपमध्ये असल्या कारणाने त्यांनाही कळतं की माझे विचार काय आहेत आणि त्यांचे विचार मला कळतात.
आणि एक शेवटचा प्रश्न मॅम, की तुम्ही डोअर टू डोअर मतदार राजाची भेट घेत आहात. आतापर्यंत तुम्ही भरपूर अभ्यास करून प्रभागातील समस्या जाणून घेतल्या, पण प्रकर्षाने जेव्हा तुम्ही डोअर टू डोअर भेट घेतली तेव्हा तुम्हाला या प्रभागात काय समस्या जाणवल्या?
बरेच समस्या आहेत, म्हणजे डोंगराळ भाग असल्या कारणाने कुठे वरपर्यंत लोक राहतात, अ, तिथपर्यंत पाणी आता तरी शिवसेना इथे कार्यरत असल्यामुळे, अ, रमेशभाई कोरगावकर इथे तीन टर्म नगरसेवक असल्यामुळे पाण्याची सोय वरपर्यंत आहे, पण तेवढं प्रेशर नाही येत नाही. छोटे छोटे अ, रोजा अ, जे रोज अ, मधला प्रॉब्लेम्स असतात ते लोकांना फेस करायचा फेस करतात. म्हणजे खालून वर जाईपर्यंत म्हणजे म्हातारे म्हातारे लोकांना वर चढे चढायला खूप डिफिकल्ट होतं, ते आहेत. अ, मग ड्रेनेज आहे, त्याचा प्रॉब्लेम आहे. बेसिक सगळ्यांना आता असं आहे की एस आर ए मध्ये सगळ्यांना बिल्डिंग मध्ये शिफ्ट व्हायचंय, तर त्यासाठी लोक वाट बघतायत की आमचं कधी नंबर लागतो आणि आम-, आमची चाळी कधी डेव्हलप होते.
श- अ, मतदान दिवसाला आता थोडेच दिवस बाकी आहेत, तर मतदार राजाला तुम्ही आता आवाहन काय कराल?
मी एवढंच म्हणेन की, अ, लहानपणापासून आपली सेवा करत आलेले आहे, पुढेही आपली सेवा करण्याची इच्छा ठेवते, तर एक चान्स मला देऊन बघा, जेणेकरून, अ, तरुण आहे, नवीन आयडियाज आणि नवीन विचार घेऊन येत आहे, जास्त जास्त सेवा करण्याची आपली, अ, इच्छा ठेवते.